नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर दररोजची देवपूजा मी अशी करते. तुम्ही पण अशी देवपूजा करता का? जर तुम्ही दररोजची देवपूजा अशी करत नसाल तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. देवपूजा माझ्या पद्धतीने करा, म्हणजे तुम्हालासुद्धा देवपूजेचे फळ निश्चितच भेटेल. तर बघा, मी रोजची देवपूजा अशी करते. सर्वप्रथम तर पूजा करताना आपल्याला स्वतःला बसण्यासाठी बसकर घ्यायचे आहे, कारण आपण जर जमिनीवर बसून पूजा केली तर त्या पूजेचे फळ आपल्याला भेटत नाही, जमिनीला भेटते. त्यानंतर एकाच भांड्यामध्ये पाणी घेऊन सर्व देव त्या पाण्यामध्ये घालून धुवून घ्यायचे नाही, तर एक एक देव भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि त्यावर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि स्वच्छ धुवून घेतलेले देव एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये ठेवायचे आहेत. माझ्याकडे भरपूर देव आहेत, त्यामुळे मी मोठी परातच देवपूजेला घेते आणि असा एक एक देव पाण्याने धुवून मग परातीत ठेवते आणि सर्व देव धुवून झाल्यानंतर देवघर आतून बाहेरून स्वच्छ पुसून घेते आणि त्यानंतर धुतलेलेच वस्त्र अंथरते. वस्त्र धुतलेलेच अंथरावे. आणि देवपूजा नेहमी सकाळी सकाळी लवकर 10च्या अगोदर करण्याचा प्रयत्न करावा. मी नेहमी देवपूजा 10च्या अगोदरच करते. जर कधी चुकून शेतात जावं लागलं तरच माझी देवपूजा राहून जाते. मग मी 12च्या नंतर उन्हाची देवपूजा कधी करत नाही आणि उन्हाची देवपूजा करू नाही. देवपूजा करायची असेल तर सकाळी 10च्या अगोदर किंवा 4 नंतर किंवा 6 नंतर या तिन्ही वेळेत देवपूजा करावी. देवपूजा करताना आपले तोंड पूर्वेला असावे. आपण जर पूर्वेला तोंड करून देवपूजा केली तर देवपूजेचे फळ आपल्याला दुप्पट भेटते. माझ्याकडे एवढ्या मोठ्या देवांच्या मूर्ती कशा आहेत, तर 90 साली आमच्या गावामध्ये देवांच्या मूर्ती करणारे आले होते आणि पितळेची भांडी देऊन किंवा मग पैसे देऊन ते देवांच्या पितळेच्या मूर्ती करून देत होते. तेव्हा माझ्या सासू सासऱ्यांनी भरपूर देवांच्या पितळेच्या मूर्ती करून घेतल्या होत्या आणि मलाही देवघर देवांनी भरगच्च भरून असलं की बघायला छान वाटतं. तरी यातील बऱ्याच मूर्ती खंडित झाल्या, त्यामुळे मी पाण्यामध्ये विसर्जन करून दिल्या आणि ज्या ज्या मूर्ती खंडित झाल्या त्या त्या मूर्ती मी पुन्हा विकत आणल्या. बनवून घेतलेल्या मूर्ती खूपच मोठ्या आहेत, पण विकत घेताना मी मूर्ती छोट्या छोट्याच घेतल्या आहेत, कारण देवघरात मूर्ती छोट्या छोट्याच असाव्यात, जास्त मोठ्या नसाव्यात. पण आता ज्या बनवून घेतल्या आहेत त्यांना काही झालं नाही तर बळच पाण्यात कशा विसर्जन करायच्या, म्हणून मी या मूर्ती देवघरात पूजेमध्ये मांडते. देवांच्या मूर्ती जर स्वच्छ नॅपकिनने पुसून ठेवल्या ना तर मग देवांच्या मूर्ती खराब होत नाहीत आणि देवांच्या मूर्ती स्वच्छ पुसूनच ठेवाव्यात. आपण पण आंघोळ केल्यानंतर आपले अंग स्वच्छ पुसतो तसं देवांचं अंगसुद्धा स्वच्छ पुसावं. श्रीयंत्र रोज मी धुवत नाही आणि श्रीयंत्र पाण्याने धुयाचे सुद्धा नसते. श्रीयंत्रावर पंचामृताने अभिषेक केल्यानंतरच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे असते आणि अधूनमधून कुमकुम अर्चन करायचे असते. मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये कुमकुम अर्चनचं व्हिडिओसुद्धा दाखवणार आहे. तुम्ही जर देवघरामध्ये कलश पूजन करत असाल तर कलशातील पाणी रोज बदलावे आणि कलशाच्या वर आपण जी खाऊची पाने ठेवतो किंवा खाऊची पाने उपलब्ध नसतील तर आंब्याची पाने ठेवली तरी चालतील. खाऊची पाने किंवा आंब्याची पाने रोज नाही बदलली तरी चालतात. पानाला लागेल एवढे पाणी कलशामध्ये ठेवले तर पानं आठवडाभर ताजी तवानी राहतात, कारण आता हिवाळ्यामध्ये पानं लवकर सुकत नाहीत, त्यामुळे पानं रोज बदलण्याची गरज नाही. आणि कलशामध्ये हळद कुंकू एक फूल अवश्य टाकावे. आता माझ्याकडे खाऊची पानं आहेत, त्यामुळे मी 2-3 दिवसांनी कलशामधली पाने बदलते. दररोज देवपूजा करावी आणि देवपूजेचे नियम पाळूनच देवपूजा करावी, तरच ती देवपूजा करण्याचा फायदा होतो. नाहीतर मग देवपूजा करायची आहे म्हणून कशी तरी करायची, देवपूजेचे नियम पाळायचे नाहीत तर त्या देवपूजेचा काहीच अर्थ नसतो. आता दिव्यामध्ये वात लावतानासुद्धा एक वात कधीच लावायची नसते. दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करून दिव्यामध्ये लावायची असते. शक्य असेल तर दिव्याला तिळाचे तेल वापरावे. तिळाचे तेल वापरलेले चांगले असते. सर्व देव स्वच्छ धुवून पुसून मांडून झाल्यानंतर सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळद कुंकू एक फूल वाहून नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतरच देवांना तुमचे जे काही हळद कुंकू गुलाल बुक्का आहे तो लावून घ्यायचा आहे. आणि दिव्याची वात जास्त मोठीही नसावी आणि एकदम मंदही नसावी. दिव्याची वात मीडियम असावी. देवांना आंघोळ घातलेले पाणी पायधुळी टाकू नये किंवा तुळशीतही टाकू नये. पहिली लोक बघा देवांचं पाणी तुळशीत टाकायची, पण पहिलं हळदी कुंकवामध्ये केमिकल नव्हतं, पण आत्ताच्या हळदी कुंकवामध्ये भरपूर प्रमाणात केमिकल आहे. आणि देव स्वच्छ धुतलेले पाणी आपण जर तुळशीमध्ये टाकले तर मग आपली तुळस वटून जाते, तुळशीची वाढ होत नाही. म्हणून देवपूजेचे पाणी पायधुळी न टाकता झाडामध्ये टाकावे. मोठ्या झाडामध्ये टाकले तर केमिकलचा त्याच्यावर दुष्परिणाम होत नाही. तुम्ही जर छोट्या छोट्या झाडामध्ये जर देवपूजेचे पाणी टाकले तर त्या केमिकलचा प्रभाव त्या छोट्या छोट्या झाडांना होतो. देवपूजेमध्ये फुलं अवश्य असावीत. बघा म्हणतात ना, फुल नाही पण फुलाची पाकळी, त्यामुळे देवांना फुलाची पाकळी अर्पण केली तरी बास होते. मला रोज देवपूजेत फुलं वाहता यावीत म्हणून मी फुलांची बरीचशी झाडं लावली आहेत, त्यामुळे मला दररोज देवपूजेमध्ये फुलं असतातच. आणि अशी दररोजची पूजा सुंदर फुलं घालून केली तर आपल्यालासुद्धा देवघराकडं बघितलं की किती प्रसन्न वाटतं. घरातील वातावरणसुद्धा खूप छान होऊन जातं. रोज आपल्याला जी काही मंत्र प्रार्थना येत असतील त्यासुद्धा कराव्यात. मी माझ्याकडे रुद्राक्ष माळ आहे, रुद्राक्ष माळेवर ओम नमः शिवायचा दररोज जाप करते. आणि दररोज देवापुढे देवपूजा झाली की साखर ठेवावी. मला तर बघा अशी देवपूजा करायची म्हटलं की पाऊण तास लागतो, तरी मी तुम्हाला माझी देवपूजा थोडक्यात दाखवली आहे, पूर्ण देवपूजा दाखवली नाही. मला जी जी स्तोत्र मंत्र येतात ती ती मी म्हणते. मी जर संपूर्ण देवपूजा दाखवली असती तर व्हिडिओ 1 तासाचा झाला असता. आणि सगळी देवपूजा करून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये देवांसाठी पाणी ठेवायचे आहे.
तर अशी असते माझी रोजची देवपूजा.
तुम्हाला माझी रोजची देवपूजा आवडली का? रोजची देवपूजा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. देवपूजा आवडली असेल तर चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका.
यंदा भरपूर पाऊस असल्यामुळे लसूण अजून लावला नाही. दरवर्षी आम्ही घटस्थापनेतच लसूण लावून घेतो, कारण तोच योग्य टायमिंग असतो लसूण लावायचा. अजून तर रानात वलच आहे. परवा दिवशीच आमच्याकडे भरपूर पाऊस पडला, पण 2 दिवस झालं दिवसभर ऊन पडतंय, त्यामुळे थोडासा वापसा आल्यासारखं झालं आहे. बघायचं 1-2 दिवसात जर वापसा आला तर लसूण लावून टाकायचा, कारण जास्त लेट लसूण लावला तर मग लसूणसुद्धा चांगला येत नाही. आणि आता थोडीफार थंडी पडू लागली. माझी देवपूजा झाली आणि थोडंसं कवळ्या उन्हामध्ये बसावं म्हणून म्हटलं चला कवळ्या उन्हामध्ये मोकळं बसण्यापेक्षा लसूण फोडण्याचं काम करावं. असा लसूण फोडून ठेवला की मग लावायलासुद्धा पटपट येतो आणि पटकन उरकतो. आणि लसूण फोडून ठेवायचा म्हटलं की लसूण एकदम निवांत शिस्तीत फोडून ठेवायला लागतो, कारण लसणाची जर सालं निघाली तर मग तो लसूण लावून उपयोग नसतो. सोललेला लसूण लावला तर उगवून येत नाही आणि त्याला लगेच मुंग्या खाऊन टाकतात. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया असाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.